पाऊस पाण्याचे भाकीत व वार्षिक लेखाजोखा. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथे सालाबादप्रमाणे धान्याच्या आड्या लावण्याचा कार्यक्रम साजरा होतो. महादेव मंदिरात गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री आड्या लावल्या जातात. सकाळी देवाचे दर्शन घेऊन सर्व ग्रामस्थांच्या समोर आड्या उघडल्या जातात. यावरून चालू वर्षी होणाऱ्या पर्जन्यमानाचा अंदाज काढला जातो. तर गावचे ब्राह्मण देवा पंचांग वाचून पाऊस कोणाच्या घरी आहे ते सांगतात. चालू वर्षीचा पाऊस वाण्याच्या घरी आहे असे सांगितले गेले आहे. यानंतर वर्षभर घडलेल्या घडामोडींवर चर्चा केली जाते. चैत्र पौर्णिमेला साजरा होणारा श्री कोळाईदेवीचा यात्रा उत्सव साजरा करण्याचे नियोजन केले जाते. यावेळी गुळ व कडुलिंबाचा कुटलेला पाला सर्व ग्रामस्थांना खाण्यासाठी वाटला जातो. यावेळी ग्रामस्थांसह गावातील सर्वच पदाधिकारी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत व सहकारी सोसायटीचे सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आजही जोपासली जाते.
नमस्कार. आज प्रथमतः गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. सालाबाद प्रमाणे आज शंभू महादेव मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे आड्याची पूजा या ठिकाणी सकाळी केली जाते. संपूर्ण गाव या ठिकाणी आड्याच्या पूजेला उपस्थित राहतं. पाऊस कुणाच्या घरी आहे, तर आज पाऊस ह्या वर्षी वाण्याच्या घरी पाऊस आहे. पण निश्चितपणे सगळ्या लेखाजोखा या ठिकाणी आज गावच्या विषयामध्ये निश्चितपणे होत असतो. ध्वज आपण या ठिकाणी शंभू महादेव शिखर शिंगणापूरला गोंगे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जात असते, तर त्याचंही नियोजन आज या ठिकाणी होत असतं. श्री कोळाईदेवी यात्रेचंही नियोजन आज या ठिकाणी होत असतं. ह्या सगळा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यासाठी सगळ्या पक्षाचे, सगळ्या बाजूचे सगळे माणसं, ग्रामस्थ सगळे एकत्र येऊन गुण्या गोविंदाने आजचा कार्यक्रम खरं तर पार पाडत असतात आणि निश्चितपणे आज सगळा कार्यक्रम चांगला झालेला आहे. उद्याची यात्रा, धजीचा कार्यक्रम हा आम्ही गावकरी म्हणून अतिशय उत्साहीने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडणार आहोत. परत एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज महादेव मंदिर या ठिकाणी आड्याचं पूजन झालं. या आड्याच्या पूजनामध्ये गावचा सर्व लेखाजोखा या ठिकाणी मांडण्यात आला. या ठिकाणी पाऊस वाण्याच्या घरी असल्यामुळे सर्वांना एक विनंती आहे, सर्वांनी पाण्याचा वापर जपून करा, पर्यावरणाचं संतुलन राखा आणि त्याचबरोबर कोळाईदेवीची आपल्या मोठ्या प्रमाणात यात्रा उत्सव होणार आहे, तरी सर्वांना मी विनंती करतो, आपले बाहेरगावी असणारे पाहुण्या माणसांना विनंती करतो, गावात यात्रेसाठी या, यात्रेची शोभा वाढवा. सर्व कार्यक्रम सर्वांना, तरुण वर्गांना विनंती आहे, सर्व कार्यक्रम शांततेत पार पडेल याची काळजी घ्या आणि कार्यक्रमाचा सर्वांनी आनंद घ्या असं आवाहन करतो आणि थांबतो. नमस्ते.
यात पाडवा असतो. त्या पाडव्याला गावचं भविष्य सांगितलं जातं. ते महादेव मंदिरात आड्या आदल्या दिवशी घातल्या जातात. ते पाडव्या दिवशी दुसऱ्या दिवशी वाटून सगळ्यांचं ते अभ्यास करून त्याच्यावर पाऊस पाणी सांगितला जातो. हा गावचा आडाखा आहे.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगट, श्रीगोंदा.